आपण त्यांच्याशी बोलूया. सगळ्यात पहिला तुमचं नाव सांगा, काय ते?
मी मनोज थोरात या आंदोलनात सुरुवातीपासून आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आता हा जो अंतरिम त्यांनी दिलेला आहे स्थगिती, ती काय अंतिम नाही आहे, ती अंतरिम स्थगिती दिलेली, ते परत कधी पण ते उठवू शकतात आणि परत झाडं ताडण्याचा घाट घालू शकतात ते, असं मला हो.
शकतात. बर बर. काल कोर्टामध्ये ज्यावेळेस हे सगळं चालू होतं, तपोवनसाठी आरोप प्रत्यारोप चालू होते, तर जे याचिका दाखल करते होते वकील साहेब, त्यांनी सांगितले की स्थगिती मिळाली आहे, पण ती तात्पुरती स्थगिती असेल. तुम्हाला काय वाटतं?
15 जानेवारी 15 जानेवारी पर्यंत फक्त थोडासा श्वास घ्यायला मिळणार आहे डोक्यावरचा कधी, कारण रात्रीतनं यांनी तोडलेले आहेत आपले 300 झाडं आणि जिथे जिथे वृक्षतोड झालेली आहे यांनी रात्रीतनं केलेली आहे.
हा, 15 जानेवारी.
बऱ्याच वेळा शुक्रवार बघून त्यांनी केलेली आहे, जेणेकरून शनिवार रविवार आपण कोर्टामध्ये जाऊ नाही शकत. त्यामुळे नाशिककरांनी अधिक जागृत व्हायचं आहे. आता आमची मोठी टीम फाशीच्या डोंगरावर गेलेली आहे की जिथे आपल्याला सांगितलंय की हे 300 झाडं जे तोडलेले त्याच्या बदल्यात कॉम्पेन्सेटरी 7000 झाडं आम्ही तिथे लावलेले आहेत. पण काल आमचे काही लोक तिथे जाऊन आले तर तिथे 400-500 झाडं नुसते असे ठेवलेले आहेत आणि ते अक्षरशः मृतावत अवस्थेमध्ये आहेत. आणि म्हणून आज तिथे निषेध करायला आमची बरीचशी टीम तिकडे गेली.